नमस्कार, आज आपण करणार आहोत मुगाचा डोसा. तर त्यासाठी लागणारं आपण साहित्य बघूया. एक वाटी मूग घेतलेले आहे, अर्धा वाटी मूग डाळ घेतलेले, अर्धा वाटी तांदूळ, अर्धा वाटी उडीद डाळ आणि एक चमचा मेथी. तर हे सर्व साहित्य आपण धुवून स्वच्छ ठेवायचं, रात्रभर ठेवायचं. सकाळ डोसा करायचा असला तर रात्रभर ठेवायचं आणि सकाळ उठल्यानंतर आपण हे सगळं मिश्रण बारीक वाटून घ्यायचं. आपण मिश्रण वाटून घेऊया. आता आपण चटणी करूया. एक खोबरं घेतले थोडंसं, 2-3 मिरच्या घ्यायच्या, आलं घ्यायचं आणि डाळं घ्यायचं, मिरच्या, डाळं, कोथिंबीर, मीठ, हे सगळं मिश्रण पहिलं आपण सुकंच वाटून घ्यायचं. नंतर मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आणि दही मिक्स करूया. तुम्ही लिंबू घातलं तरी चालेल. दही आंबट असलं तर थोडंच घालायचं. आता पुन्हा आपण हे वाटून घेऊया. थोडंसं पाणी आणखीन घालूया. झाली आपली चटणी तयार. आता त्याला फोडणी देऊया. ही डोशाची चटणी तयार आहे. आता आपण डोसा करायला घेऊया. हे आपलं बॅटर तयार आहे. डोसा तवा गरम झालेला आहे. थोडंसं पाणी घालून डोसा आपण आता करून घेऊया. एक चमचा घातलेलं आहे पीठ, तर हळूहळू चमच्याने आपण एकसारखं पीठ सगळीकडे पसरवायचं. गॅस हळू ठेवायचा. आता वरून थोडंसं तेल घालूया. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया. थोडंसं लाल तिखट चटणी लावूया वरून. गॅस हळूच ठेवायचा, गॅस फास्ट नाही करायचा. कांदा घालूया. कांदा, टोमॅटो, गाजर, कोथिंबीर आणि आपला डोसा तयार आहे. तर ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.